Hingoli जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस. पांगरा शिंदे गावातील ओढ्याला पूर. कयाधू नदीनं सोडले पात्र. नदीकाठावरील जमीन गेली खरडून. पैनगंगा नदीला पूर आल्यानं मराठवाडा विदर्भ रस्ता बंद. Latur शहरासह काही भागात पावसाचं पुनरागमन. मांजरा, तेरणा आणि तावरजा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ. नदी नाले आणि ओढ्यांना पूर, तर पूल पाण्याखाली गेल्यानं 15 मार्गावरील वाहतूक ठप्प. Nanded जिल्ह्यातील 25 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी. अनेक ठिकाणी सखल भागांमध्ये साचलं पाणी. Nanded हैदराबाद मार्गावरची वाहतूक ठप्प. हिमायतनगर तालुक्यात 7 म्हशी पुराच्या पाण्यात वाहून गेल्या. Solapur जिल्ह्याला आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा. पावसामुळे मोहोळ तालुक्यातील ग्रामीण भागातील नदी नाले ओव्हरफ्लो. ओढ्यांचं पाणी शेतांमध्ये शिरलं. सीना नदीचा महापूर ओसरल्यानंतर भयावह परिस्थिती समोर. Dharashiv जिल्ह्यात सकाळपासून पावसाची संततधार. पावसामुळे आर्णी नदीला पूर. पुराच्या पाण्यातून वाट काढताना एक जण वाहून गेला. पोहता येत असल्यानं वाचले प्राण. Beed जिल्ह्यात पुन्हा जोरदार पाऊस. धारूर, वडवणी, माजलगाव भागातील नद्यांना पूर. मांजरा आणि सिंदफणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग. बिंदुसरा नदीला पूर आल्यानं जुन्या दगडी पुलावरील वाहतूक बंद. सातारा जिल्ह्यात पावसाची तुफान बॅटिंग. पावसामुळे साताऱ्यातील संगम माहुली परिसरामधील घरांमध्ये पाणी शिरलं, तर माण तालुक्यातील म्हसवड शिंगणापूर रस्ता पाण्याखाली. Parbhani च्या गंगाखेड तालुक्यात पावसाचं थैमान. गोदावरी नदीला पूर. पुराचं पाणी शेतामध्ये शिरल्यानं शेतकऱ्यांचा आक्रोश. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं नुकसान. पूरस्थितीत सरकार कुचकामी. हेक्टरी 50,000 रुपयांची मदत जाहीर करा, उद्धव ठाकरेंची मागणी. पूरग्रस्त महाराष्ट्राला पंतप्रधान मोदींनी 50,000 कोटी द्यावेत. पीएम केअरमधून नेमकी कुणाची केअर, ठाकरेंचा सवाल. पीएम केअर फंडमध्ये किती पैसे आहेत हे फडणवीसांना माहिती आहे का, राऊतांचा सवाल. मोदी आणि शहा मुंबईमध्ये येणार असतील तर मराठवाड्यात कोण जाणार, संजय राऊतांचा टोला. शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील, कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंची प्रतिक्रिया. शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न, भरणेंचं आश्वासन.
आमच्या सरकारमध्ये दानत होती, महायुती सरकारमध्ये दानत नाही. शेतकरी कर्जमाफीवरून बाळासाहेब थोरात यांचा निशाणा. आकडे फुगवून सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांना किती मदत देणार हे सांगावं, थोरातांचा सवाल. मुख्यमंत्री फडणवीसांचा आजचा Nashik दौरा रद्द. राज्यातील पूरस्थितीबाबत आढावा बैठक घेण्यासाठी दौरा रद्द झाल्याची माहिती. मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री येणार होते Nashik च्या दौऱ्यावर. सदाभाऊ खोत यांना माढ्यातील शेतकऱ्यांनी दाखवला इंगा. पाहणी करायला आलेल्या सदाभाऊंचा संतापलेल्या शेतकऱ्यांशी सामना. मतं मागायला आला होता, त्यानंतर तुम्ही आता आलाय असं सुनावत शेतकऱ्यांनी खोतांना पिटाळलं. Hingoli तील गौतमी पाटीलच्या कार्यक्रमावरून शेतकऱ्यांमध्ये रोष. पावसामुळे जिल्ह्यात विदारक परिस्थिती असताना गौतमीचा कार्यक्रम म्हणजे जखमेवर मीठ चोळण्यासारखं, शेतकऱ्यांचा संताप. अहिल्यानगरमध्ये लक्ष्मण हाकेंच्या गाडीवर हल्ला. अज्ञात तरुणांकडून हाकेंच्या कारवर हा हल्ला. अरणगावजवळ काठ्यांनी गाडीवर हल्ला केल्याची माहिती समोर. ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळाव्याचा दुसरा टीजर प्रदर्शित. शिवाजी पार्कवर होणार ठाकरे सेनेचा दसरा मेळावा. सध्या शिवाजी पार्कमध्ये पाणीच पाणी. जालन्यामध्ये 11व्या दिवशीही दीपक बोराडेंचं उपोषण सुरूच. सरकारचं शिष्टमंडळ दीपक बोराडे यांची भेट घेणार. शिष्टमंडळामध्ये पंकजा मुंडे, गिरीश महाजन यांचा समावेश. बोराडेंचं आमरण उपोषण आज स्थगित होण्याची शक्यता. आरएसएसच्या पथसंचलनाला हॉकीचं मैदान दिल्यानं हायकोर्टामध्ये याचिका. आरएसएस नोंदणीकृत संस्था नसल्यानं हॉकीचं मैदान देण्यास विरोध. याचिकेवर सोमवारी सुनावणी होण्याची शक्यता.